श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं माझे यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे श्रावण महिना चालू आहे. जो भक्त हा संदेश श्रावण महिना संपायच्या आधी ऐकेल किंवा महाशिवरात्रीपर्यंत ऐकेल त्याचे सर्व इच्छा पूर्ण होणार. तर कोणता आहे हा कृपा करणारा स्वामी संदेश जाणून घ्या आत्ताच. स्वामींवर निष्ठा ठेवा, काळ कठीण असला तरी स्वामी तुमच्या सोबत आहे. संयम ठेवा, श्रद्धा बाळगा, प्रत्येक अंधारानंतर प्रकाश हमखास असतो. आज तुम्हाला मनात थोडं अस्वस्थ वाटू शकतं, पण चिंता करू नका, हेही दिवस जातील. जे काही घडतंय ते तुमच्या आत्मोन्नतीसाठीच आहे. कुठल्याही कामात अडथळे आले तरी त्याला स्वामींचे आशीर्वाद समजून पुढे चला. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, मग अंधारामय वाटेत सुद्धा ते तुम्हाला सुरक्षित वाट दाखवतील. सगळा खेळ संयमाचा आहे. भक्तिमार्गात संयम अत्यंत महत्त्वाचा आहे. जर कृपेची फुलं हवी असतील तर आधी बीज पेरावं लागतं, त्यावर प्रेमानं खतपाणी घालावं लागतं, मग झाड मोठं होतं, फूल येतात, पण त्यासाठी वाट पाहावी लागते. थोडक्यात काय तर संयम महत्त्वाचा आहे. स्वामी म्हणतात, कोणती कोणीतरी आपल्याला दुखवतो तेव्हा आपण त्यांना बदलण्याचा नाही तर स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करावा. आपण जे चांगलं केलं तेच आपली खरी ओळख आहे. दुसऱ्याने चुकीचं केलं म्हणून आपणही तसंच करावं हे योग्य नाही. कर्म चुकत नाही आणि नियती शांतपणे सगळं पाहत असते. ज्यांनी आपल्याला धोका दिला, विश्वासघात केला, कधी त्याचं आयुष्य शांतपणे पहा. ते स्वतःच आतून खचलेले, गोंधळलेले आणि अस्वस्थ असतात. धोका देणं ही त्यांच्या स्वभावाची सवय असेल, पण शांत मनानं आयुष्य जगणं त्याच्या नशिबी अस नसतं. कारण कर्म ही गो अशी गोष्ट आहे जी आपल्या प्रत्येक कृतीचं उत्तर अचूक आणि योग्य वेळेला परत देते. क्षमा केल्याने मनाला शांती मिळते, तेव्हा क्षमा करायला शिका. शत्रू असो किंवा मित्र, दोघांनाही क्षमा करणं हे साधू पुरुषाचं भूषण आहे, परंपरा आहे. ते शत्रूलाही प्रेम आणि क्षमा देतात, कारण क्षमा केल्याने मनाला शांती मिळते आणि द्वेषापासून मुक्ती मिळते. तेव्हा क्षमा करायला शिका. सत्य नेहमीच विजयी होतं, तेव्हा सत्याची कास धरा. अज्ञान, अविश्वास आणि स्वा स्वार्थाच्या अंधाऱ्या गर्तेत भलेही जग जग बुडालेले असो, पण सत्य हा एक असा दिवा आहे जो कधीही विझत नाही. तो वेळ आली की अंधाराचा प्रभाव पराभव करतोय आणि प्रत्येकाच्या हृदयात प्रकाशाची ज्योत पेटवतो. जगात कुठल्याही संकटांचा काळ का असेना, सत्य नेहमीच विजयी होतं, तेव्हा सत्याची कास धरा.
देव म्हणजे आशा, देव म्हणजे दिशा, देव म्हणजे सकारात्मकता, देव म्हणजे निश्चितपणे व्यक्त होण्याची जागा. देव चमत्कार करतो की नाही हा विषय वेगळा, पण त्याच्याबद्दलची श्रद्धा चमत्कार घडवून आणायला भाग पाडतो. अनुभवाशिवाय विश्वास बसत नाही आणि चमत्काराशिवाय नमस्कार होत नाही. स्वामी भक्तांना घेतात सांभाळून, चुकलं काही तर घेतात समजून. त्यांची कृपा हाच जीवनाचा आधार, त्यामुळे होतात सारी स्वप्न साकार. हे शब्द केवळ भक्तीच नाही नव्हे तर जीवनाकडे बघण्याची एक सकारात्मक दृष्टी देतात. स्वामी समर्थ हे त्यांच्या भक्तांच्या प्र प्रत्येक अडचणीत मार्गदर्शक ठरवतात ठरतात. त्यांनी केवळ भक्तांचे रक्षण केले नाही तर त्यांनी योग्य दिशा दाखवून जीवन सुसंस्कृत केलं. स्वामी समर्थांची कृपा लाभलेल्यांना कधीच एकटे वाटत नाही. त्यांच्या आठवणी, मंत्र आणि कृपा यामुळे प्रत्येक संकट दूर होतं. हा फोटो आणि संदेश प्रत्येक भक्तांच्या हृदयात श्रद्धा निर्माण करणार आहे. विश्वास, श्रद्धा आणि प्रयत्न यांची सांगड घालणं हीच खरी भक्ती आहे. या विश्वासातील प्रत्येक कणात सत्य लपलेलं आहे. जर ते शोधायची तयारी असेल तर ते उत्तर मिळेल. विश्वास, श्रद्धा आणि प्रयत्न यांची सांगड घालणं हीच खरी भक्ती आहे. तुला जे सापडलंय तो फक्त प्रसाद नाही तर तुझ्या श्रद्धेचं फळ आहे. तुला तुझा मार्ग मिळालाय, त्या दिशेने पुढे चाल. तुझ्या जीवनाला समर्पणाचं ब वय मिळेल. आपण आपल्या अंतर्मनाशी प्रामाणिक असलो की खरे जगतो. लोकांना काहीही म्हणू देत म्हणू देत की तू वेडा आहेस म्हणून आपण आपल्या अंतर्मनाशी प्रामाणिक असलो की खरे जगतो. पण तुझे वेडेपण जगासाठी आहे. लक्षात ठेव, जेव्हा जेव्हा तू बोलशील तेव्हा तेव्हा ते शब्द सत्य असावेत असे सत्यात पालन पालन केलं तर आपोआप बोलण्यातच दिव्यता येते. स्वामी म्हणतात, राग रागीट माणसाला त्याच्यावर न रागवता जिंकावे, दुष्ट माणसाला सज्जनपणे वागून जिंकावे, कंजूस माणसाला दानाने जिंकावे, तर खोटं बोलणाऱ्याला खरे बोलून जिंकावे. कुठलीही तक्रार कुठलीही तक्रारे न करता जिंकणे साध्य करणे महत्त्वाचे असते. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्यांची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मांनीच होत असते. स्वामींच्या या शब्दांनी आपल्या जगण्याची नवी दिशा मिळते, नव्याने उभं राहण्याची प्रेरणा मिळते. हे स्मरण ठेवायला हवे की संकट कायमची नसतात, पण विश्वास आणि श्रद्धा मात्र दीर्घकाळ साथ देतात. स्वामी समर्थांवर पूर्ण श्रद्धा ठेवा, कारण तेच आहे जे अंधारात देखील प्रकाश दाखवतात. स्वामी म्हणतात, नको घाबरू लढायला, मी सोबत आहे सदैव तुला सावरायला. खूपच प्रेरणादायक आणि भक्तिपूर्ण अशा या स्वामी समर्थांच्या विचारामागे एक गूढ आणि आत्मिक संदेश दडलेला आहे. स्वामी म्हणतात, नको घाबरू लढायला, मी सोबत आहे सदैव तुला सावरायला. हे शब्द मनाला धीर देतात, संकटांच्या काळात आधार देतात. स्वामी समर्थ हे केवळ एक गुरु नाहीत, तर ते आपले रक्षक, मार्गदर्शक आणि जीवनातल्या अंधारात प्रकाश देणारे आहेत. जीवनात प्रत्येकाला संघर्ष करावा लागतो. कधी अडचणींचा डोंगर उभा राहतो, तर कधी आत्मविश्वास ढासळतो. अशा वेळी हे शब्द जणू कोणीतरी आपल्या पाठीवर हात ठेवून म्हणत आहे, घाबरू नको, मी आहे तुझ्या पाठीशी. घाबरू नको, मी आहे तुझ्या पाठीशी. नामस्मरण म्हणजे जीवनाचा कायापालट करणारी शक्ती आहे. ज्याप्रमाणे लोखंड लोखंड परिसाच्या सानिध्यात आल्यावर सोन्याप्रमाणे झळाळू लागतो, त्याचप्रमाणे माणसाचं मन नामस्मरणाच्या सानिध्यात आल्यावर पवित्र, निर्मळ आणि तेजस्वी बनतं. नामस्मरण म्हणजे जीवनाचा कायापालट करणारी शक्ती आहे. तेव्हा आवर्जून नामस्मरण करत जा. मोक्षासाठी हवे नकोचे पाश तुटले पाहिजेत. शीत उष्ण, सुख दुःख, प्रिय किंवा अप्रिय असा भाग संपला की तीच स्थिती मोक्षाची असते. आमची कृपा उशिरा होईल, पण आयुष्यभरासाठी होईल. कधी कधी तुमच्या पूर्वजन्मीच्या पापांचा हिशोब पूर्ण होत असल्याने आमच्या कृपेला उशीर होतो, पण कृपा योग्य वेळीच होते. तुमचं आयुष्य बदलण्यासाठी आमचा आशीर्वादाचे कमळ हळूहळू उमलत आहे. कृपा उशिरा होईल, पण जीवनभर होईल. स्वामी राया, हृदयात तू सामावला आहेस. डोळे जरी बंद झाले तरी त्यानंतरचा प्रवास तुझ्या सोबतच आहे. कोण म्हणतं स्वामी दिसत नाही? जेव्हा कोणीच कोणीच दिसत नाही, कुठूनच मदत मिळत नाही, तेव्हा स्वामीच तर दिसतात सगळ्यात आधी. कर्मावर कर्मांवर विश्वास ठेवा, आपल्या राशीवर विश्वास ठेवू नका. कारण राम आणि रावणाची रास एकच होती, पण नियतीने दोघांनाही आपल्या कर्मानुसार फळ दिलं आहे. माझ्या स्वामींची भक्ती करा आणि मग बघा, वेळ वेळच काय, नशीबही बदलेल. आयुष्याच्या वाटेवर तुमच्यासारखा गुरु असणे म्हणजे आमचे भाग्यच आहे. स्वामींचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल तर समस्या काय, नशीबही बदलू शकते. ज्याच्या हृदयात गुरुमूर्ती त्याची होई जगभरात कीर्ती. जो करेल गुरुची पूजा त्याच्या आयुष्यातून संकटे होईल वजा. जेव्हा आपण खऱ्या मनाने स्वामींना स्वामींना शोधतो तेव्हा स्वामी त्यांच्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला नक्कीच करून देतात. अजून काही दिवस सहन करा, फक्त हार मानू नका. वेळ वाईट आहे रे, फक्त थोडे प्रॉब्लेम येतील, दुःख येतील, पण ते तर सगळ्यांसोबतच होत आहे. कारण हेच तर आयुष्य आहे ना, जे होईल ते होईल आणि टेन्शन घेऊन तरी काय होणार आहे. आपण आज आहोत तर उद्या नाही, म्हणून आयुष्य मस्तपैकी एन्जॉय करा आणि आहे त्या परिस्थितीला सामोरं जा. बाळा, काय रे, कसला विचार करतोय? ते ते सोडून दे. अजून काही दिवस सहन कर, फक्त हार मानू नकोस. वेळ वाईट आहे, आयुष्यात अशा अनेक दुःख जातील, हे तर सगळ्यांसोबत होत असतं. थोडा संयम बाळग, कारण काही वेळा चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी वाईट परिस्थितीतून जावं लागतं. तू टेन्शन घेऊन अतिविचार करत बसू नकोस. वाईट परिस्थितीला तोंड देऊन पुढे जा, न डगमगता. आम्ही तुझ्या सदैव पाठीशी राहू, घाबरू नको. इथून मागे जसे पाठीशी खंबीर उभे होतात तसेच इथून पुढे सुद्धा राहा. कष्ट करायची हिंमत आहे, फक्त प्रयत्नांना साथ तुम्ही द्या. माणसाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काही चूक नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं, ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. स्वामी महाराजांच्या दरबार दरबारातून आजपर्यंत कोणीच रिकाम्या हाताने गेला नाही आणि जाणारही नाही. हे खरे असेल तर लिहा स्वामी समर्थ. आयुष्यातील कठीण प्रसंगात मार्ग दाखवणारे माझे गुरु श्री स्वामी समर्थ. प्रपंच करत असताना त्याला नामस्मरणाची जोड द्या, कारण प्रत्येक वेळी प्रत्येक कामात घेतलेले नाम हे जीवनाला वेगळे अर्थ देते. स्नान करताना घेतले की ते तीर्थस्थान होईल. भोजन करताना नाम घेतले की ते प्रसाद होईल. स्वयंपाक करताना नाम घेतले की ते महाप्रसाद होईल. काम करताना नाम घेतले की ते कर्म होईल. घरात नाम घेतले की ते तर ते घराचं मंदिर होईल. नामस्मरण करत राहा, सर्व सुखमय होईल. माणसाने कोणत्याच गोष्टीचा गर्व करू नये, कारण एक दिवस वेळ सगळ्यांची बदलत असते. का डगमगतोस माझा हात धरलेला असताना? इतरांची आशा का बाळगतोस? कोण्या कोण तुझ्याशी कसं वागलंय मी सगळं पाहतोय. हे बघ, कर्म कोणाला चुकलंय का? थोडा धीर धर. मी होतो होतो मी आहे आणि मी कायम तुझ्या पाठीशी उभा असेल. मिठासारखं जगावं, महाग नसावं पण महत्त्वाचं असावं. घरातून बाहेर पडताना म्हणा, स्वामीच माझ्यासोबत आहे, तुम्हीही चला. ज्यांचा संसार व नोकरी स्वामींच्या कृपेमुळे सुरळीत चालू आहे त्यांनी लिहा श्री स्वामी समर्थ. लवकरच मी निरोप पाठवीन, तेव्हा येशील ना अक्कलकोटला दरबारात माझ्या भेटीला.
उकळत्या पाण्यात प्रतिबिंब दिसत नाही, पण पाणी शांत आणि स्थिर असेल तर दिसतं. मन आणि विचार सैरभैर असताना मार्ग मिळत नाही. शांत व्हा, मन एकाग्र करा, मार्ग नक्की सापडेल. कोणाचं सुख पाहून ते आपल्या वाट्याला का नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा कोणाचं दुःख पाहून ते आपल्या वाट्याला नाही हे पाहून समाधी समाधानी राहा का म्हणजेच सुखी जीवन होय. जीवन दिले तू, सांभाळणाराही तूच. आशा नाही विश्वास आहे, दुःख निवारणाराही तूच. निश्चित राहा, मी पाठीशी आहे. खरा होई जागा श्रद्धेसहित. कसा होशी त्याविण तू स्वामीभक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात. सोबत कोण होतं, कोण आहे आणि कोण राहणार या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आपल्या आयुष्यात आपल्या सोबत स्वामी होते, स्वामी आहेत आणि आयुष्यात स्वामी कायम सोबत राहणार हे खूप महत्त्वाचे आहे. विश्वासातील विश्वातील असा एकच दरबार आहे जिथे कोणीच कधीच रिकाम्या हाती परत जात नाही, तो म्हणजे श्री स्वामी दरबार. फक्त गरज आहे ती निस्वार्थी भक्ती आणि श्रद्धेची. माझा हात धरलेला असताना इतरांची आशा का बाळगतोस? कोण तुझ्याशी कसं वागतंय मी सगळं पाहतोय पाहतोय. हे बघ, कर्म कोणाला चुकलं का? थोडा धीर धर. मी होतो, मी आहे आणि मी कायम तुझ्या पाठीशी उभा राहील. स्वामी सांगतात, विधिलिखित बदलू शकत नाही, त्याचा स्वीकार कर, विश्वास कायम ठेव. जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत काही चुकीचं घडू शकत नाही. घडणारी गोष्ट जरी आज अप्रिय वाटत असली तरी उद्या होणारे त्याचे परिणाम हे चांगलेच असणार. आयुष्यात जेव्हा सगळं संपलं असं वाटेल तेव्हा फक्त एकदा स्वामींचा तारक मंत्र ऐका, पुन्हा उभं राहण्याची ताकद नक्की मिळेल. मनाला उभारी देते नेहमीच स्वामींची शक्ती. करून त्यांची प्रार्थना मिळते संकटाशी लढण्याची शक्ती. वेदना भक्ताला देवाच्या अधिक जवळ घेऊन जातात, म्हणून आयुष्यात वेदना देखील आवश्यक असतात. ज्याच्या मनी श्री सद्गुरू विचार ती नसे कधी लाचार. ज्याच्या अंगी श्री सद्गुरू भक्ती त्याला नाही कशाची भीती. ज्याच्या हृदयात श्री सद्गुरू मूर्ती त्याची होई जगभरात कीर्ती. जो करेल श्री सद्गुरूंची पूजा त्याच्या आयुष्यातून संकटे होई वजा. खूप प्रयत्न करूनही कामात यश मिळत नाही. तुमचे कष्ट प्रामाणिक आहेत, पण यश थोडे दूर आहे. त्यासाठी श्रद्धेची जोड आणि स्वामींच्या आशीर्वादाची गरज आहे. कमीत कमी दहा सेकंद वेळ काढून श्री स्वामी समर्थ लिहा, मग मार्ग नक्की निघेल.
स्वामी म्हणतात, काय एवढा चिंता करतोस? मी असताना फक्त तू माझी आठवण काढ व मनापासून माझा धाव कर, माझे नामस्मरण कर. मी तुझ्याच जवळ आहे. जेवढा माझा जप करशील तेवढेच तुला फळ मिळेल, पण तुझी सेवा फुकट जाणार नाही. तर स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.